कामाचा धुमधडाका लागलेला आहे. आज देखील आपल्या शुभहस्ते उद्घाटन झालेलं, काय सांगाल सर?
ते आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये जनसामान्यांचं सरकार असल्यामुळे सर्व ठिकाणी विकासाच्या कामांना गती देण्याचं काम केलं जात आहे. याही भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून काही समस्या होत्या, त्या समस्या सोडवण्यासाठी इथल्या असणाऱ्या पाण्याची समस्या यासाठी सुद्धा अमृतच्या माध्यमातून इथे असणाऱ्या टाक्यांचं काम हे सर्व ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे लवकरच इथली असणारी पाण्याची समस्या सुद्धा दूर होईल. इथल्या असणाऱ्या नागरिकांना गेली अनेक वर्ष या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. इथले असणारे रस्ते हे चांगले झाले पाहिजे, काँक्रिटीकरणातील झाले पाहिजे, अशी मागणी या भागातील असणाऱ्या रवीनाताई असतील, संदीपजी असतील यांची वारंवार होती. या भागामध्ये रस्त्यांचं जाळं सुद्धा काँक्रिटीकरणामध्ये करण्याचं काम झालेलं आहे. आपल्याला माहीत आहे मानपाडा रोड सुद्धा काँक्रिटीकरणातून होतोय. काँक्रिटीकरणातून त्याला जोडणारे सर्व रस्ते हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये काँक्रिटीकरणातून होणार आहेत. त्यामुळे सर्व भागामध्ये या भागातील नागरिकांमध्ये एक चांगलं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि मला खात्री आहे की सर्व नागरिकांना या कामांमुळे एक चांगला दिलासा मिळेल.